नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला. मात्र गेल्या काही दिवसांपासून वाढत्या गुन्हेगारीमुळे नाशिककर चांगलेच अस्वस्थ झाले होते. पण आता चित्र पूर्णतः बदलत चाललंय. कारण नाशिक पोलिसांनी गुन्हेगारांविरोधात मोठी धडक मोहीम सुरू केली आहे आणि याचा परिणाम इतका प्रभावी ठरला की त्याची छाप थेट भाजपच्या उत्तर महाराष्ट्र बैठकीवर सुद्धा दिसली. काय आहे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी गायत्री कुके बोडके, News twenty four Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कुंभनगरी नाशिकमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी चांगलीच कंबर कसली आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारी विरोधात आता पोलीस आणि प्रशासन सज्ज झाले आहेत. नुकत्याच झालेल्या भाजपच्या उत्तर महाराष्ट्र बैठकीतही याच मुद्द्यावरून चांगलीच खळबळ उडाली. राज्याचे मुख्यमंत्री आणि तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील या विषयावर भाष्य करावं लागलं. गुन्हेगारांना कोणाचाही राजाश्रय नाही, गुन्हेगारीला राजकीय पाठबळ दिलं जाणार नाही, गुन्हेगारांचा राजश्रेय मोडून काढू आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित करू, असं यावेळेस फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या या विधानानंतर पक्षातही चर्चा सुरू झाली आहे. पक्षात प्रवेश देणारे म्हणजेच मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यपद्धतीवर आता मोठा प्रश्नचिन्ह हा निर्माण झाला आहे. तर काही दिवसांपूर्वी वाढत्या गुन्हेगारी विरोधात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून काही दिवसांपूर्वी संयुक्त मोर्चा हा काढण्यात आला होता. त्यांच्या या मोर्चात भाजपला थेट जबाबदार धरत शहरातील खून आणि गोळीबाराच्या घटनांबाबत तीव्र नाराजी देखील व्यक्त केली गेली. भाजपच्या दोन माजी नगरसेवकांच्या नावाचा उल्लेखही यावेळेस विरोधकांनी केला. दरम्यान नाशिक पोलिसांनी या सर्व आरोप प्रत्यारोपांना थेट उत्तर देत कारवाईचा मार्ग निवडला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या टीमने शहरातील गुन्हेगारांवर धडक मोहीम सुरू केली आहे. पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजेच सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नायनाट. ते ब्रीदवाक्य आता प्रत्यक्षात कृतीत उतरलं आहे. शहरात जेव्हा गुन्हेगारी सामान्य नागरिकांच्या दारापर्यंत आली, तेव्हा नाशिक पोलिसांनी आता त्यांचा तिसरा डोळा हा उघडला आहे. अनेक गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त झाले आणि राजकीय छत्राखालील मंडळींनाही रडारवर घेतलं आहे. नाशिक पोलिसांची ही धडक मोहीम म्हणजे शहराचं उद्याचं भविष्यही आहे. कायद्याचं राज्य टिकवण्यासाठी आणि नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी आता पाहावं लागेल की सदरक्षणाय खलनिग्रहणाय ही मोहीम किती दूरवर पोहोचते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.